रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
G A A.
D J Arbaaz.
G A
आया है राजा, राजा के संग संग तुम लोग आया है राजा, राजा के संग संग तुम लोग।
वहिनी वहिनी मॅडम.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संजय भाऊ तुम आगे बढ़ो, संजय भाऊ तुम आगे बढ़ो.
भाऊ, तुमची निवड झालेली आहे, बिनविरोध निवड झालेली आहे. महाराष्ट्रातलं हे प- उदाहरण असेल की पत्नीसुद्धा विधानसभेचे आमदार असताना आपण विधान परिषद आपली नेमणूक झालेली आहे. काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
मी या निमित्तानं पार्टीचे माझे अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, त्यानंतर प्रफुल्ल पटेल साहेब असतील, तटकरे साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, पार्टीचे पार्लमेंटरी बोर्डाचे जे सदस्य असतील ते व पार्टीचा छोट्यातला छोटा कार्यकर्ता, त्यांचा सर्वांचं मी आभार मानतो. त्यांनी मला जी संधी उपलब्ध करून दिली आहे त्याबद्दल त्या सर्वांचं मी आभार मानतो. आणि हे सर्व संधी मिळत असताना त्याच्यामागे अमरावतीच्या दोन्ही विधानसभा असतील, अमरावती जिल्ह्यातले सर्व कार्यकर्ते असतील, यांच्या पाठबळामुळं सुलभा खोडके तीन वेळ ज्या आमदार झाल्या त्यामुळं मला ही संधी उपलब्ध झालेली आहे. माझा पस्तीस वर्षाचा जवळपास प्रशासकीय विधिमंडळाचा अनुभव आहे आणि त्याच्या सर्वाचा उपयोग करून विधानमंडळामध्ये सामाजिक प्रश्न असो, आर्थिक प्रश्न असो, विकासाचे जे प्रश्न आहे ते चांगल्या पद्धतीनं मांडून या विकासासाठी, विदर्भाच्या आणि अमरावतीच्या महाराष्ट्राच्या विकासासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल, एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो.
अजितदादा म्हटले होते की म, अ, विदर्भामध्ये आमची ताकद वाढावी यासाठी आम्ही चार आमदार दिले. मात्र शहरामध्ये चर्चा आहे की महानगरपालिकेत निवडणुका आता होऊ घातली, त्यामुळं अ, राष्ट्रवादी काँग्रेसची ताकदसुद्धा महापालिकेत वाढणार आहे. काय सांगाल?
महानगरपालिका हा विषय आमचे सर्व कार्यकर्ते जे आहे ते कार्यकर्ते, कारण की मी यावेळेस या आमदार आमदार नसतानाही सुलभा खोडके आमदार असताना आणि नंतरही सुद्धा महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीनं आम्ही काम केलं, आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम केलं, त्यामुळं तिथं आम्हाला नेहमीच विजय मिळालेला आहे. आणि पुढच्या काळामध्ये फक्त महानगरपालिकाच नाही तर विदर्भाच्या विकासाचं जे एक धोरण आमच्या पार्टीनं ठर ठरवलेलं आहे, प्रफुल्ल पटेल साहेबांच्या त्यांच्या मनामध्ये एक काही प्लॅन आहे, तो प्लॅन या महिन्याभरात ते विकासाचा जो काही सांगतील आणि पार्टीचे सर्व लोक चर्चा करून विदर्भासाठी जे काही आम्हाला महायुतीच्या सरकारकडून मग त्यात देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, सर्व महायुतीच्या नेत्यांना सोबत घेऊन या विदर्भाच्या विकासासाठी कसोशीनं प्रयत्न करणार.
तुमच्या मनात काय अजेंडा आहे अमरावतीकरांसाठी?
माझ्या मनात जो अजेंडा आहे तो अजेंडा मी आपल्याला विधानसभेच्या वेळेस, सुलभा खोडकेंच्या वेळेस आम्ही भविष्यामध्ये काय करणार आहे या संदर्भातली एक पेपर आपल्याला दिला होता. परंतु त्यानंतरही या या अमरावतीच्या विकासासाठी या क्षेत्रातले मातब्बर लोक जे असतील, जसं कोणी फॉरेस्टमध्ये हुशार असेल, सार्वजनिक बांधकाममध्ये असेल, इरिगेशनमध्ये असेल, नाट्यक्षेत्रात असेल, कलाक्षेत्रात असेल, ह्या सर्व घटकांना सोबत घेऊन त्यांच्या काय अपेक्षा आहे त्या अपेक्षेच्या प्रमाणे आपण एक चांगली ब्ल्यूप्रिंट अमरावतीच्या विकासासाठी तयार करू. सर्वांना विश्वासात घेऊन, सर्व क्षेत्रातल्या लोकांना विकासात घेऊन एक ब्ल्यू ब्ल्यूप्रिंट तयार करू आणि त्याच्यावर पाच वर्षे प्रयत्न करून चांगल्या पद्धतीनं या अमरावतीचा विकास करण्यासाठी आपण प्रयत्न करू.
सर, भावी.